शॉपिंगचा प्लॅन आहे. आता सध्या सगळं उघडल्यामुळे आपल्याला ऑफलाईन शॉपिंग करायला मजा येते, नाही का? फेस्टिव्ह सीझनच्या शॉपिंगसाठी काही खास टिप्स तुमच्यासाठी. हाय, मी मृण्मयी अवचट आणि आपण बघत आहात Lokmat Sakhi style statement. Offline shopping करायची असेल तरी आपण त्याच्या आधी थोडासा रिसर्च नक्कीच करू शकतो. ट्रेंडिंग काय आहे हे बघण्यासाठी आता आपल्याकडे सोशल मीडिया आहे, ऑनलाईन बरेच प्लॅटफॉर्म्स आहेत, ई कॉमर्स आहे, त्यामुळे तुम्ही ट्रेंडिंग आयटम्स काय आहेत हे तुम्ही नक्कीच बघू शकता. तुमच्या संग्रही त्या ट्रेंडप्रमाणे काय नाही आहे हे आधी आयडेंटिफाय करा. फेस्टिव्ह कलर्स आपल्याला हवे असतील कारण हा फेस्टिव्ह सीझन आहे, त्यामुळे कलर्सकडे विशेष लक्ष द्या. तुम्ही ब्राईट कलर्स घालत नसाल तर खूप डल किंवा खूप पेस्टल कलर्स अवॉइड केलेले बेस्ट. फेस्टिव्ह सीझनला आपल्याला थोडासा एक ब्राईट, थोडासा एक हॅपी मूड हवा असतो, ज्याच्यासाठी मिड टू ब्राईट टोन्स तुम्हाला मी सजेस्ट करेन. तुमच्या संग्रही जे रंग नाही आहेत त्या रंगांना तुम्ही प्राधान्य द्या. दुसरं, तुमच्याकडे काय काय नाही आहे हे बघा आणि शक्यतो तो प्रकार घ्यायचा तुम्ही प्रयत्न करा. अनेकदा आपल्या आवडीचा रंग किंवा आपल्या आवडीचे किंवा कम्फर्टेबल असलेले कट्स आपण खूपदा रिपीट करतो आणि तेच ते आपण कपडे सारखे शॉपिंगमध्ये घेत राहतो. तेव्हा रिपीट न करता या सीझनला काहीतरी नवीन घेता येत आहे का याच्याकडे लक्ष द्या. तसंच कुठलाही ऑनलाईन घेताना किंवा ऑफलाईन घेताना तुमच्या साईजकडे विशेष लक्ष द्या. साईज चार्ट हा जनरली मेन्शन असतो आणि जर तुम्ही ऑफलाईन शॉपिंग करत असाल तर ट्रायल केल्याशिवाय घेऊ नका. अनेकदा आपलं फिटिंग आपल्याला जे एक्सपेक्टेड असतं तसं जर नसलं तर त्या आउटफिटचा काहीसा लुक हा स्पॉईल होऊ शकतो. तुम्हाला ऑफलाईन शॉपिंग करायचं असेल तर तुम्हाला कुठे जायचं आहे आणि काय घ्यायचं आहे हे तुम्ही जर टॅक्टफुली प्लॅन केलं तर वेळ वाचेल आणि तुम्ही जास्त त्याचे ऑप्शन्स बघू शकाल. सेल, डिस्काउंट हे सगळं चालू असलं की आपल्याला खूप टेम्पटेशन होतं, नाही का? त्या टेम्पटेशनच्या वर येऊन तुम्हाला ॲक्च्युली काय हवं आहे ह्याच्याकडे लक्ष द्या आणि तुमच्या वॉर्डरोबला तुम्हाला नक्की काय ॲड करायचं आहे ह्याला तुम्ही फोकस करून शॉपिंग करा. शॉपिंग करणं हे कधीही मस्त आपल्याला एन्जॉय करण्यासारखंच असतं, पण त्याचा आउटकम जर आपण चांगला निघाला आणि आपण चांगले आउटफिट्स घेऊ शकलो तर मग क्या बात. तेव्हा या सीझनला या टिप्सचा तुम्हाला कसा फायदा होतोय आम्हाला नक्की कळवा आणि बघत राहा Lokmat Sakhi style statement.